हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या dream M P S C या यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याचशा अशा कमेंट आपल्या dream M P S C study blog या चॅनलवरती येत आहेत की जे विद्यार्थी पहिल्यांदा एम पी एस सीची तयारी करत असतील तर त्यांनी स्टार्टिंगला कशाचा अभ्यास करायचा आणि कुठून वाचनाला सुरुवात करायची. आता ऑलरेडी बुक लिस्टचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला कुठले पुस्तकं बेसिक पाहिजे आपल्याला एम पी एस सीसाठी तर ते आहेत. त्यामध्ये मी स्टेट बोर्डाची पुस्तकं सांगितलेले नाही आहेत. तर स्टेट बोर्डाची पुस्तकं तुम्हाला त्याच्या आधी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे, ज्याची तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंकसुद्धा दिलेली आहे, कधी या याही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणते कोणते स्टेट बोर्ड वाचायचे आहेत तर ते सुद्धा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. मग आता जे विद्यार्थी सेकंड इयरला आहेत किंवा ज्यांनी पहिल्यांदाच समजा आता त्यांना तयारी करायची आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे किंवा काही विद्यार्थी आधीपासूनच फर्स्ट इयरपासूनच या प्रोसेसमध्ये येऊ पाहतात, तर मग त्यांनी कशी स्टार्टिंग करायची, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहायचं आहे. तर लक्षात घ्या, एम पी एस सी परीक्षा जी आहे तर यामध्ये तुम्हाला पहिल्याच वर्षी प्रयत्न पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळेल की नाही याची काही गॅरंटी नसते. हे खूप अनिश्चित असं क्षेत्र आहे, हे आधीच ठरवून यायचं. त्याचसोबत यामध्ये आपल्याला यश मिळो न मिळो आपल्याला प्रयत्न हंड्रेड पर्सेंट करायचे आहेत आणि त्यासाठी सर्वात आधी तुमची पोस्ट कुठली तुम्हाला हवी आहे किंवा कोणती एक्झाम तुम्ही टार्गेट करताय ते ठरणं अपेक्षित आहे. तर या व्हिडिओमध्ये मी मुख्यतः आपल्या कंबाईन परीक्षेबद्दल बोलते, कारण राज्यसेवाचा पॅटर्न दोन हजार पंचवीसपासून बदलणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला तिथे रायटिंग प्रॅक्टिस आणि तुमचा खूप डीप अभ्यास असणं, कारण तिथे ओळखण्याची परीक्षा नसून लिहिण्याची आठवण्याची परीक्षा असणार आहे, त्यामुळे तिथे तुमचा कस जास्त लागणार आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना मग राज्यसेवेसाठी तयारी करायची आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी वेगळी स्ट्रॅटेजी असेल. ही स्ट्रॅटेजी जी आहे ती कंबाईनच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच युजफुल ठरणार आहे. आता कंबाईन पूर्व परीक्षा आहे, दोन हजार चोवीसचे तयारी करत असतील काही जण किंवा दोन हजार येणाऱ्या एक्झामसाठी म्हणजे पंचवीससाठी तयारी करत असतील, तशी तर ही एक्झाम डिले होऊन होऊन पंचवीसपर्यंत येऊन ठेपलेलीच आहे. सो मग जे विद्यार्थी आता सेकंड इयरला आहेत आणि तयारीमध्ये आहेत तर त्यांनी काय करायचं आहे, तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटतं की डायरेक्ट संदर्भ पुस्तकं घ्यावे, डायरेक्ट संदर्भ पुस्तकं पासून आपण स्टार्ट करावं किंवा एखादा क्लास लावावा. मग असे विद्यार्थी एखाद्या कंपाईल बॅचमध्ये जॉईन करतात, म्हणजे ज्यामध्ये सगळे विषय एखादे क्लासवाले एकत्र देतात, त्याची फी तुम्हाला कमी पडते आणि तुम्ही अशी एखा एखादी बॅच परचेस करता. आता यामध्ये काही वाईट आहे असं मी नाही म्हणत, बट तुम्ही जर का या क्षेत्रामध्ये नवीन आहात आणि तुम्हाला जर का माहिती नाही की यामध्ये कोणता शिक्षक कसा शिकवतो, तर सर्वात आधी कुठल्याही बॅच जॉईन करण्याआधी YouTube is the best medium, ज्यावरती तुम्ही त्या व्यक्तींच्या बॅच आधी चेक करू शकता. त्यांचे डेमो लेक्चर्स तिथे बघून तुम्ही त्याचं शिकवणं आपल्याला म्हणजे त्या शिक्षकांचं शिकवणं त्यांचं आपल्याला जर का कळत आहे, त्यांचे आणि आपले वाईब्स मॅच होत आहेत, ते जे बोलतात ते आपल्याला कळतं आणि त्यांचं जे शिकवण्याची पद्धत आहे ती आपल्याला योग्य वाटते, तेव्हाच एखादी बॅच परचेस करायला पाहिजे. डायरेक्टली जाऊन एखादी कंबाईनची बॅच तुम्ही परचेस कराल आणि मग त्यामध्ये एखाद शिक्षक चांगला असेल, एखाद्या शिक्षकाचं तुम्हाला कळणारच नाही आणि मग त्यामला त्यासाठी तुम्हाला दुसरी एखादी बॅच परचेस करावी लागेल, तर मग त्यामध्ये काही फायदा ठरत नाही. तर त्यामुळे इंडिव्हिज्युअल बॅचेस लावणं तिथे आवश्यक आहे आणि त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा ह्या क्षेत्रामध्ये येताना आधी पूर्व माहिती होईपर्यंत कुठलीही बॅच आधी जॉईन करायची नाही आहे, हा पहिला रूल ठेवा. त्यानंतर सर्वात आधी काय करायचं, तुमची आता पोस्ट ठरली आहे, समजा तुम्ही कंबाईन परीक्षेमधले एस टी आय या परीक्षेची तयारी करता किंवा most of the student P S I या परीक्षेची तयारी करत असतील. मग आता या दोन तीन एक्झाम ज्या आहेत यामध्ये असणाऱ्या या पोस्टच्या तयारीसाठी तुम्हाला एक्झाम तर एकच द्यायची आहे, त्यामुळे तयारी तुमची कशी असावी तर सर्वात आधी तुम्ही सिलेबस काढून घ्या. प्री प्लस मेन्स, तुम्ही जरी प्रीचीच तयारी करत आहात, तुम्हाला वाटेल अजून मेन्स तर निघालीच नाही, मग प्रीचीच तर तयारी करतोय, मग मेन्सच्या सिलेबसचं काय काम, तर नाही, तुमच्याकडे प्री प्लस मेन्सचा सिलेबस असायला हवा. तुम्ही प्रीचा सिलेबस खूप तुटका दिलेला आहे, म्हणजे डायरेक्ट सब्जेक्टची नावं किंवा अशा टाईपमध्येच ते आहे किंवा टॉपिकची नावं असेच दिलेले आहेत, पण मेन्सचा सिलेबस थोडा डिस्क्रिप डिस्क्रिप्टिव्ह आहे, म्हणजे थोडासा डिटेल आहे, तर त्यावरून आपल्याला एक आयडिया येते. सो आपल्याकडे पहिल्यांदा सिलेबस असायला हवा. त्यानंतर दोन हजार सतरापासून कंबाईनची पूर्वपरीक्षा घेणं सुरू आहे, तेव्हापासून तर तेवीस पर्यंतचे सर्व पेपर आयोगाचे प्रिंट तुमच्याकडे असायला हवे, पी डी एफ फॉर्मॅटमध्ये नाही. ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे सुरुवातीला असणं अत्यावश्यक आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, मग तुम्हाला तुम्हाला वाटेल आमचं वाचन तर काहीच नाही आहे, मग हे पेपर आम्ही घेऊन काय करणार, सिलेबस आत्ताच घेऊन काय करणार, तर आवश्यक आहे. सुरुवातीची पायरी हीच आहे, सिलेबस तुम्ही सुरुवातीला वाचून घेणे, समजून घेणे. त्यानंतर एखाद्या तुम्हाला जर का कुठल्याही सक्सेसफुल जे अधिकारी झालेले आहेत त्यांची बुक लिस्ट मिळाली तर त्यावरून तुम्ही बुक परचेस करू शकता, पण त्याआधी तुमच्याकडे स्टेट बोर्डाची पुस्तकं असणं आवश्यक आहे. आता काही विद्यार्थ्यांचं कसं असतं, पॉलिटीचा त्यांचा बॅकग्राऊंड नसतो, मग पॉलिटी काहीच कळत नाही. कोणाचा इकॉनॉमिक्सचा बॅकग्राऊंड नसतो, मग इकॉनॉमिक्स काहीच कळत नाही. कोणाचा समजा विज्ञानाचंच बॅकग्राऊंड कच्चं असतं, कोणाला गणितच नसतं, ॲग्रीवाले असतील किंवा इतर कुठले विद्यार्थी, मग त्यांना जर का मॅथ नसेल तर त्यांना मॅथ बिलकुल जमत नाही. मग आता प्रत्येक विद्यार्थ्यांची वेगवेगळी कुवत आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांची अंडरस्टँडिंग वेगवेगळी आहे, मग त्यासाठी वेग काहीतरी आपण कॉमन सांगतोय, तर यातून तुम्हाला जे सूट होईल ते तुम्ही घ्या. आता समजा काही विद्यार्थ्यांचं जर का पॉलिटी कच्चं आहे तर मग तुम्ही पॉलिटीची स्टेट बोर्डाची पुस्तकं आधी वाचणं अपेक्षित आहे. तुम्हाला या प्रोसेसमध्ये कंटाळा येईल, हे काही मज्जा येणारी गोष्ट नाही आहे, पण तसेच सुरुवात करावी लागेल, कारण आपल्याला जर का बेसिकच अंडरस्टँडिंग नसेल सब्जेक्टची, मग तुम्ही डायरेक्ट रेफरन्स बुक घेऊन त्याचा फायदा काय होणार आहे. आणि स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचायला काही खूप वेळ लागत नाही. वेळ का लागतो, तुम्ही तुम्हाला सुरुवातीला सिटिंगची सवय नसते, बैठक कमी असते आणि त्यामुळे मग तुम्हाला तुम्ही एका दिवसात तीन चार पानं वाचले की बापरे मी आज किती अभ्यास केला असं वाटू शकतं. तर असं नाही करायचं, मस्त बसायचं. आपल्याला या क्षेत्रात यायचं आहे, सहा ते आठ तासाचा ॲव्हरेज आपला अभ्यास असला पाहिजे, गृहिणी असो कुणीही असो कुणीही असो, त्याच डेडिकेशनने तुम्हाला इकडे यावं लागेल, कारण एक्झाम एकच असणार आहे सगळ्यांसाठी म्हणून.
तर मग तुम्ही एक स्टेट बोर्डाचं पुस्तक एक ते दोन दिवसामध्ये आरामात कव्हर करू शकता. तर असं मग तुमचा जर का राज्यघटना कच्चा आहे, तुम्ही राज्यघटनेचे स्टेट बोर्डाची पुस्तकं घ्या. बेसिकपासून घेतले तर फार चांगलं, नाही तर ॲटलिस्ट अकरावी बारावीचे तरी वाचा. त्यानंतर विज्ञान कच्चं आहे, विज्ञानची बेसिकपासून पुस्तकं घ्या, विज्ञानची तशीही वाचावी लागतात, त्यामुळे तुम्ही अशी वाचली तर फार चांगलं. भूगोल कच्चा आहे, भूगोलाची घ्या. इत अर्थशास्त्र कच्चं आहे, अर्थशास्त्राची अकरावी बारावीची पुस्तकं वाचा. त्यामधून काही बेसिक गोष्टी तुम्हाला लक्षात येतील आणि ज्याचा फायदा तुम्हाला हे रेफरन्स पुस्तकं जे आहेत ते वाचताना होईल. सो सुरुवात तुम्हाला इथूनच करावी लागेल की तुम्हाला हे पुस्तकं घ्यावी लागतील, ती वाचावी लागतील. आता याच्याही पी डी एफ फाईल उपलब्ध आहेत, पण पी डी एफचं काय होतं, मोबाईलमध्ये ती असते, आपण ते वाचता वाचता मध्येच एखादं मेसेजचं नोटिफिकेशन आलं किंवा यूट्यूबवरती गेलो तर मग तिकडे आपण भरकटत जातो. त्यामुळे त्या गोष्टीत न पडता सरळ सरळ पुस्तकं विकत आणा. स्टेट बोर्डाची पुस्तकं जास्त महाग नसतात, त्यामुळे जास्त त्याच्यात खर्च होत नाही. आणि आपल्याला काय सगळ्याच विषयाची घ्यायची आहेत का नाही, भूगोलाची घ्यायची आहेत, विज्ञानची घ्यायची आहेत, अकरावीचं जुनं तर प्रिंटच करावं लागेल, ते मिळणारच नाही आहे. आणि त्याचसोबत मग आता तुमचा जो विषय कच्चा आहे त्याची अकरावी बारावीची घ्यायची आहेत, बेसिक तुम्ही वाटल्यास ते त्याची पी डी एफ वाचून घ्या. असं आपल्याला करावी लागेल. ही आहे तुमची सुरुवात. या सुरुवातीनंतर तुमचा जेव्हा बेसिक थोडंसं तुम्हाला वाटतं की आता नाही, मला एक बेसिक अंडरस्टँडिंग आलेली आहे, आपल्याला ते येते कारण आपण पाचवीपासून तेच शिकत असतो, पण थोडंसं आपल्याला विसरल्यासारखं वाटतं आणि त्याचा फ्लोमधून आपण बाहेर पडल्यामुळे आपल्याला असं वाटतं की आता मी नेमकं काय वाचू, कुठून आहे एम पी एस सी, काय विचारतात, कुठून विचारतात, तर तिथूनच विचारतात. त्यामुळे स्टेट बोर्डाची पुस्तकं सुरुवातीला करायची. आता हा पॅटर्न खूप वर्ष फॉलो होतो की नाही होत, त्यासाठी मग तुम्हाला आता पटापट अभ्यास करावा लागेल, कारण एम पी एस सीचे पॅटर्न चेंज होत चाललेले आहे. त्यामुळे मग अजून काही चेंजेस यायच्या आधी हीच पद्धत आहे सध्या तरी, तर ती फॉलो करा, ज्यामुळे जास्त तुमचा वेळ या प्रक्रियेमध्ये जाणार नाही. मग आता स्टेट बोर्डाची पुस्तकं एकदा वाचून झाली की मग तुम्ही रेफरन्स बुककडे जाऊ शकता, पण तेव्हासुद्धा तुमच्याकडे स्टेट बोर्डाची पुस्तकं हार्ड कॉपी फॉर्मॅटमध्ये असावीत आणि ती तुम्ही वेळोवेळी आपल्या रेफरन्स बुकच्या सोबत सुद्धा वाचायला हवी. सहा ते आठ तास जर का तुम्ही वेळ देत असाल तर माझं वाचून होत नाही ही ओरड करायची गरज नसते. मी ॲक्युरेट स्टडी टाईमबद्दल बोलते. तुम्ही आठ वाजता अभ्यासिकेत जाता, रात्री आठ वाजता घरी जाता, म्हणजे तुम्ही बाराही तास अभ्यास करता असं होत नाही. त्यातले तुम्ही चारही तास अभ्यास करत नसता. जर तुम्ही स्टॉपवॉच लावून चेक केलं ना तर तुम्ही चारही तास ते करू शकत नाही. आणि ते चेक करा, माझा प्रोडक्टिव्ह टाईम किती आहे हे चेक करा. तुम्हाला जायंट स्टॉपवॉच नावाचं मी ॲप सांगितलेलं आहे, त्या ॲपचा टायमर लावून अभ्यास करा आणि चेक करा मी एका दिवसात किती अभ्यास करतोय, मी किती वाजता झोपतोय, मी किती वाजता चहा प्यायला बाहेर जातोय. ह्या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करावं लागेल. सिरियसली अभ्यास करायचा असेल तर सहा ते आठ तास, जितका जास्त द्याल मग तितकं तर चांगलंच आहे, पण तेवढा तरी आपल्याला तिथे द्यायचा आहे. मग आता आपली एकदा स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचून झाली की तुम्ही रेफरन्स बुककडे येऊ शकता, पण त्याच्यामध्ये एक पायरी आहे, ती म्हणजे आपल्याला पेपर पाहायचे आहेत किंवा तुमच्याकडे जर का एकवीस हजार असेल किंवा विश्लेषणाचं पुस्तक असेल तर तेही चालेल. ते पुस्तक आपल्यासोबत असलं पाहिजे, ते मधलं आहे. आता आपल्याकडे स्टेट बोर्ड वाचून झालं, मग आता आपण या पायरीवर आलो की इनफ आपल्याकडे एक बेसिक स्ट्रक्चर लक्षात आलेलं आहे. मग ॲट that time तुमच्याकडे एकवीस हजार किंवा आपलं विश्लेषणाचं पुस्तक असावं कंबाईनचं, किंवा मग तुम्ही दुसरं कुठलं वापरत असाल म्हणजे राज्यसेवासाठीचं वगैरे, तर ते मेन्सचे सुद्धा उपलब्ध आहेत आता बाजारात, तर तेही घेऊ शकता. पण सुरुवातीला कंबाईनचं घ्या, पूर्वपरीक्षेचं. मग आता तुम्ही एक विषय सिलेक्ट करायचा किंवा काही जण दोन विषय एका दिवशी घेऊ शकत असतील. ज्यांचा समजा पूर्ण फ्री टाईम अभ्यासच आहे तर त्यांच्यासाठी मग तुम्ही दोन विषय घेऊ शकता. आणि दोन विषय जेव्हा तुम्ही निवडाल तेव्हा मग तुम्हाला आता समजा तुम्ही एका दिवशी दोन चॅप्टर पकडले एका विषयाचे, मग त्या विषयाचे चॅप्टरला स्टार्ट करण्याआधी तुम्ही आपल्या एकवीस हजारमधून किंवा आपल्या विश्लेषणाच्या बुकमधून त्या चॅप्टरचे पहिल्यांदा प्रश्न पाहायचे. ते प्रश्न पाहिल्यानंतर तुम्ही त्यानंतर तो चॅप्टर रीड करायचा अँड then again तुम्हाला प्रश्नावरती यायचं आहे. हीच मेथड फॉलो करावी लागेल, बाकी काहीही केल्याने होणार नाही. तुम्हाला स्टेट बोर्डाचं पुस्तक वाचलं झाल्यानंतर प्रश्न पाहावे लागतील, त्यानंतर रेफरन्स बुकमधून तो कंटेंट वाचावा लागेल आणि परत प्रश्न सोडवावे लागतील. तेव्हाच तुम्हाला त्या पेपरचा कसा म्हणजे कशा प्रकारचा पॅटर्न आहे किंवा कशा प्रकारे आयोग प्रश्न फ्रेम करतो, मी जे पुस्तक वाचत आहो ते योग्य आहे की नाही, माझे त्यातून प्रश्न सुटतायत की नाही हे लक्षात येणार नाही तोपर्यंत. त्यामुळे तुम्हाला तसं जावं लागणार आहे. मग आता तुम्ही एकदा प्रश्न चेक केला, कंटेंट वाचला, परत प्रश्न चेक केले, तेव्हा काय मिस झालं ते तुम्हाला परत वाचता येतं. ही प्रोसेस थोडी लॉंग होते पण याशिवाय मार्ग नाही आहे. आणि तुम्ही सुरुवातीला येत आहात, तुमचं जर का काहीच ओके नसेल बॅकग्राऊंड तर असंच जावं लागेल. आणि ज्यांचं ओकेही आहे ते हे पद्धती फॉलो करत नाहीत, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि मग आपल्याला आता हे झालं, अशी तुमची एखादी रिडिंग सगळ्या पुस्तकांची झाली की मग तुम्ही परत एकदा ॲनालिसिस करायला पाहिजे. आता तुम्हाला विषय समजले, तुम्हाला रेफरन्स बुक तुमचे वाचणं सुरू आहे, एक रिडिंग झालेली आहे. या स्टेजला स्टेट बोर्ड वाचून झाल्यानंतर म पी वाय क्यू जेव्हा आपण पाहतो त्या स्टेजला तुम्ही क्लासेस जॉईन करू शकता. हे क्लासेस जॉईन करताना तुम्हाला एकाच कोणत्याही बॅचला ॲडमिशन घ्यायची नाही. सरळ सरळ प्रत्येक विषयामध्ये जे एक्सपर्ट आहेत त्यांचे त्यांचे बॅचेस लावा. सगळ्या विषयाच्या बॅचेसची गरज नसते. तुम्हाला जर का गणित स्ट्रॉंग करायचं असेल तर गणिताची लावू शकता, विज्ञान स्ट्रॉंग करायचं असेल तर फक्त विज्ञानाची, इतिहास स्ट्रॉंग करायचा असेल तर फक्त इतिहासाची. याचे प्रत्येक विषयाचे एक्सपर्ट उपलब्ध आहेत, त्यामुळे त्यांच्या त्यांच्याच बॅचेस लावायच्या. आता मी काय कोणाचं इथं प्रमोशन करत नाही आहे, कोणाच्या कंबाईन बॅचला खराब म्हणत नाही आहे, त्यांच्या कंबाईन बॅचेस चांगल्या असतील, मी लावलेल्या नाही आहे त्यामुळे त्याच्याबद्दल मी नाही बोलू शकणार. पण मी तुम्हाला एक आयडिया देते की एक आपण पुस्तक कोणतेही एका प्रकाशनाचे आणलेले आहेत का? नाही आणलेले आहेत ना, सगळ्यांनी काढलेले असतील ना वेगवेगळे, पण आपण वेगवेगळे पुस्तक घेतलं, जे लोक जास्त रेकमेंड करतात ते घेतलं. मग तसंच बॅचसुद्धा आपण जे लोक जास्त रेकमेंड करतात किंवा ज्याच्याबद्दल आपल्याकडे थोडाफार आहे माहिती की यांचं हे बॅच चांगली आहे बा, तर ती बॅच तुम्ही जॉईन करायला पाहिजे. आणि ह्या जेव्हा बॅच तुम्ही जॉईन कराल तेव्हा तुमचा टाईम जाणार नाही, बॅचमध्ये फास्ट होतंय की नाही हे लक्षात तुम्हाला यायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही टू एक्सच्या स्पीडने किंवा वन पॉईंट फाईव्हच्या स्पीडने व्हिडिओज बघा, त्यांच्या स्पीडने जाल तर खूप वेळ जातो. काही काही शिक्षक कसं मुद्देसूद जात, जसं आता मी हिस्ट्रीची बॅच जॉईन केली होती, मी तुम्हाला आपल्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये सांगितलं हिस्ट्री बाय पवन सरांची, तर त्यांच्या व्हिडिओमध्ये एकही शब्द ते सर वायफळ बोलत नाहीत, मुद्देसूद आणि एकदम म्हणजे पॉईंटला धरून पूर्ण बॅच आहे, कुठेही एकही मिनटं आपला वेस्ट होत नाही. फुल बॅच मस्तपैकी त्यांनी घेतलेली आहे. मग अशी इतिहासाची बॅच तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. त्याचसोबत तुम्ही समाधान महाजन सरांचं पुस्तक फॉलो करू शकता. असा एक एक विषय एकेकाकडून कंप्लीट करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा जास्त होईल, न की एक कंपाईल बॅच घ्या. कोणी दीडशेच्या वर व्हिडिओज म्हणते, कोणी दोनशेच्या वर व्हिडिओज म्हणते, म्हणून ती बॅच परचेस करू नका. त्याच्याबद्दल लोक काय म्हणतात किंवा त्यांचं शिकवणं आपल्याला समजतं की नाही ते आधी क्रॉस चेक करून नंतरच त्या बॅचेसला तुम्ही जॉईन करू शकता. आणि मग असं आपल्याला पुढे जाता जाता आपल्याला एक दोन रीडिंग, तीन रीडिंग, चार रीडिंग आजपर्यंत इथंपर्यंत पोहोचायचं आहे. आपले बॅचेस घेतल्यावर आपले पैसे जाणार नाहीत. एकाच वेळी सगळ्या बॅच परचेस करू नका. त्यामुळे होतं काय, ना धड आपण हे वाचत ना धड ते वाचत, मग याचा ते टाईम संपून जातो तीन महिने बॅचचा, ती बॅच एक्सपायर होऊन जाते, दुसऱ्या बॅचचा संपून जातो, तीही एक्सपायर होते, हे धड पाहत नाही तेही धड पाहत नाही. त्यामुळे एक एक विषयाची बॅच लावा. जे समजा तुम्ही हिस्ट्रीची घेतली, हिस्ट्रीचं कंप्लीट केलं, त्यानंतर मग ते उरलेले जे दोन ते तीन वेळा ते पाहायला आपल्याला ॲसेस देतात, मग त्या दोन ते तीन वेळा तुम्ही रिव्हिजन म्हणून ते वापरू शकता. तीन महिने किंवा सहा महिने ड्युरेशन असलेलीच बॅच घ्यायची आहे आणि ती केव्हा घ्यायची आहे, पूर्ण स्टेट बोर्ड झाल्यानंतर. आणि मग त्याच्यामधून तुम्हाला ते जे व्हिडिओज आहेत ते एकदा चांगल्या प्रकारे बसून हार्ड कॉपी समोर असताना ते शिकून घ्यायचे आहेत त्यांच्याकडून, जर आपलं ते खूप वीक असेल तर, आणि नसेल वीक, आपलं झालं आहे आपलं इनफ, आता आपण स्टेट बोर्ड वाचलं आपल्याला समजत आहे, बॅच घेतली नाही तरी चालेल, पेपरचे प्रश्न सोडवायचे त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं. बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवर फ्रीमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत, त्याचा सुद्धा तुम्ही आधार घेऊ शकता. बॅचेस घ्यायला पाहिजे असं काही नाही, कारण काही काही बॅचेसची खरंच खूप फी जास्त आहे, त्यामुळे आपल्याला ते परवडत नाही. पण आता काही ठिकाणी ऑप्शनच नसतो, त्यावेळी आपल्याला ते करावंच लागतं. जसं की गणित आहे, गणिताची बॅच ज्याला गणित जमतच नाही त्याला जॉईन करावीच लागेल, त्याला स्पीड मेंटेन जर झाला नाही तर कंबाईनमध्ये काय होणारच नाही आहे त्याचं. त्यामुळे मग असे जे विषय आहेत तर त्यासाठी बॅच लावणं आवश्यक आहे आणि तुम्ही लावा, त्यामध्ये काहीही चुकीचं नाही आहे. किंवा फक्त ला लावताना हे सगळे क्रायटेरिया तुम्ही तिथे चेक करा. सो I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची, बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आपल्या दोन्ही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, तिकडेही आणि इकडेही. त्याचसोबत हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगू शकता आणि चांगला अभ्यास करू शकता, करायलाच पाहिजे आणि करावाच लागणार आहे. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या dream M P S C चॅनलवर, त्याचसोबत आपल्या dream M P S C study blog चॅनलवर, दोन्हीकडे तुम्ही बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. बरेचसे विद्यार्थी ते करत नाही. सो आणि thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि अभ्यास करत राहा.